गुरुंचखरंस्थान. एका गावातल्या एका लहानशा शाळेत एक शिक्षक रोज दहा किलोमीटर चालत जायचे. पगार कमी, पण शिकवायचा वेळ प्रचंड. एके दिवशी त्या गुरुजींनी त्यांच्या वर्गातील एका मुलाला विचारले, "तू अभ्यास का करत नाहीस रे?" तो मुलगा म्हणाला, "आई-वडील नाहीत. दिवसा पोतभर काम करून रात्रच उरते. मग अभ्यास कसा करणार?" गुरुजी गप्प झाले आणि दुसऱ्या दिवसापासून तो मुलगा त्यांच्याच घरी राहू लागला. वर्षे लोटली आणि आज त्या मुलाचे वाक्य, "माझ्या आईवडिलांची ओळख नाही, पण गुरुजींचे नाव आजही छातीत ठोकपणे घेतो, कारण त्यांनीच माझं आयुष्य घडवलं." गुरु म्हणजे केवळ शिकवणारा नाही, तर जीवनात प्रकाश देणारा दीपस्तंभ असतो.